लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री पोलिसांनी उत्तर प्रदेशातून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. फुलंब्री पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. छत्रपती संभाजीनगर जिल्हा ग्रामीणचे फुलंब्री पोलिसांनी उत्तर प्रदेश राज्यातून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. फुलंब्री पोलीस ठाण्यात दिनांक 5 एप्रिल रोजी दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर 178/2025, कलम 64(2)(m), 351(2) भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी मोहम्मद आलम रियाज उल हसन, वय वर्ष 24, राहणार मुबारकपूर, तहसील तांडा, जिल्हा आंबेडकर नगर, उत्तर प्रदेश यास फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शरद वाघुले, police head constable Anant Pachange, police head constable Pankaj Rohe यांच्या पथकाने उत्तर प्रदेश येथे त्याच्या गावी शोध घेऊन तो मिळून आल्याने त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाणे फुलंब्री येथे आणले आहे. सदरील कारवाई छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण श्रीमती पूजा नांगरे, फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास फुलंब्री पोलीस ठाण्याचे महिला पोलीस उपनिरीक्षक प्रतिभा अबूज हे करीत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद, मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.